माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जरा आता जातीच्या मागं उभं राहायचं शिका. बोलला असेल तुम्हाला कुणी, नाकारीत नाही मी. ओबीसी नेत्याला मराठा नेत्याला त्रास बी दिला असेल आपल्या लोकांनी, देव द्या आपले आहेत. यांच्या त्रासापेक्षा तर कमी आहे. हे तर डायरेक्ट तुमच्या पोराचं मुंडकं छाटावं लागले जातीच्या. आपले तरी ढकलते शिवी देते आणि थोडंच होईल. वशाने जरा बदला. बोलले असले तर बोलू द्या, काय होत नाही बोलल्यानं. ते तर पुरत आता काडीच लावायला निघाले, तर राखच करायला निघालेत मराठीची.
मिस्टर जरांगे, तुम्हाला आरक्षणातलं एक 0.0 सुद्धा नॉलेज नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली, पण मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन 27-28 वर्ष झालेत आणि 70% जावई शोध जरांगे काढला कुणी? म्हणून मी कायम सांगतोय जरांगे, तुमची लायकी नाही माझ्यासमोर बोलायची, तुमच्या सल्लागारांना माझ्यासमोर घेऊन, कारण मंडल आयोग इम्प्लिमेंट 93-94ला झालाय आणि 70 वर्ष आणली कुठून? अरे याला शिक्षण द्या पहिलं, याला पॉलिसी शिकवा अगोदर.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.